नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. खराडी चंदननगर पुणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे भारतातलं एक नंबरचं मैदान आयोजित केलेलं आहे. तारीख लक्षात ठेवा, 3 एप्रिल 2024. एक ऐतिहासिक कुस्ती मैदान, महाराष्ट्रातल्या सगळ्यात टॉप लेवलच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. भारतातले अव्वल दर्जाचे पैलवान लढणार आहे. एक नंबरला कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान प्रिन्स कोहली, एक जबरदस्त कुस्ती घेतलेली. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल विरुद्ध गौरव पैलवान पंजाब केसरी. नंबरला कुस्ती घेतलेली माऊली कोकाटे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, हनुमान आकड्याला सरावाला, एक तुफानी ताकदीचा पैलवान सराटी गावचा, विरुद्ध भारतातला एक नंबरचा पैलवान जस्सा पट्टी. सगळीच्या सगळी पदकं मिळवलेले जस्सा पट्टीनं तो लढणार आहे खराडी चंदननगरला. त्याचबरोबर खाली कुस्ती घेतलेले महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, आर्मीचा पैलवान आहे आणि विरुद्ध पैलवान विशाल भोंदू पैलवान अशी कुस्ती घेतलेली. त्याच्यानंतर ना पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान पृथ्वीराज मोहोळ, मुठा गावचा पैलवान, अतिशय देखणा पैलवान, लढाऊ पैलवान लढणार आहे खराडी चंदननगरला. पण टक्कर आहे गौरव पैलवान बरोबर, तोही तेवढ्या तोला मोलाचा आहे, अतिशय तगडी कुस्ती घेतलेली आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली दादा शेळके, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, बेंबळे गावचा, अतिशय लढाऊ पैलवान आहे तोही, त्याच्या विरुद्ध लढणार आहे पैलवान युधिष्ठिर. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान तुषार डुबे, तुफानी ताकदीचा पैलवान आहे, उपहिंद केसरी आहे, अनेक पदकाचा मानकरी आहे आणि त्याच तोला मोलाचा पैलवान लढणार आहे शुभम सिदनाळे, इचलकरंजीचा पैलवान, इचलकरंजी जवळचा पैलवान तो शिवरामदादा तालीम पुण्याला सरावला. त्यानंतर कुस्ती घेतलेले संदीप मोठे, सांगली जिल्ह्यातला पैलवान, एक उगवता तारा, अतिशय लढाऊ पैलवान आहे संदीप मोठे, पण कुस्ती घेतलेली आहे त्याची सुदर्शन कोतकर बरोबर, नगर जिल्ह्यातला पैलवान आहे आणि आज शिवरामदादा तालीमीला सरावला. त्यानंतर ना समीर शेख पैलवान लढणार आहे, अतिशय लढाऊ पोरगा, नम्रातला पोरगा, खडकीचा पैलवान, हनुमान आकड्याला सरावला आहे, पण कुस्ती घेतलेली आहे गौरव पैलवान बरोबर. त्याखाली कुस्ती घेतलेली आहे जयदीप पाटील, एक जेऊरचा पैलवान, महाराज चॅम्पियन, माजी आमदार नारायणबा पाटलांचा पुतण्या, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला सरावाला आहे. अतिशय लढाऊ पोरगा, नव्या दामाचा पोरगा, अतिशय चांगल्या कुस्त्या करते पोरग ते. त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान सुनील फडतरे, कर्नाटक केसरी किताबाचा मानकरी शिवरामदादा तालमीला सरावाला. त्यानंतर कालीचरण सोलनकर गंगावेस तालमीचा तुफानी पैलवान आणि गोपाळ कोळी अशी कुस्ती घेतली. बाळू बोडके नाशिकचा पोरगा सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला, अतिशय चांगला नम्रातला पोरगा आहे, त्याची कुस्ती घेतलेली हनुमंतपुरी बरोबर महाराष्ट्र चॅम्पियन आहे तोही. दोन्ही पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन, अतिशय चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. खराडी चंदननगर, तारीख लक्षात ठेवा 3/4/2024 दुपारी 12 वाजता कुस्तीचं मैदान चालू होणार आहे, याची नोंद घ्या. निमित्त आहे श्री काळ भैरवनाथ देवाचा उत्सव, खराडी चंदननगर पुणे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या हीच विनंती. धन्यवाद.